नाशिककरांनो, ही निवडणूक वेगळी आहे. ही निवडणूक आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची.
नंतर आज संध्याकाळपासून मी माझा मुक्काम वर्षावरनं मातोश्रीला हलवत आहे. मला कोणताही मोह नाही. मी अ, ओढून ताणून खुर्चीला चिकटून बसणारा नाही.
झालेला अन्याय न विसरण्याची, दगा फटक्याचा हिशोब चुकता करण्याची, पक्ष फोडीच्या राजकारणाला जनमतानं उत्तर देण्याची, महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणाऱ्या सत्तेचा उन्माद थांबवण्याची, महाराष्ट्राच्या हक्काचा घास गुजरातला न जाऊ देण्याची, महाराष्ट्राचा अभिमान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्याची, दिल्लीसमोर न झुकण्याची सह्याद्रीची परंपरा कायम ठेवण्याची, महाराष्ट्राच्या लढवय्या योद्ध्यांना खंबीर साथ देण्याची, राजाभाऊंच्या रूपानं महाराष्ट्राचा आवाज दिल्लीमध्ये बुलंद करण्याची. नाशिककरांनो, ही निवडणूक वेगळी आहे.